शुभप्रभात, जय श्रीराम, जय हनुमान. अद्विका उठली आहे, माझी आंघोळ झाली. अद्विका बसली पप्पाच्या मांडीत. पप्पा कामाला जाऊ नका, ऊस सोलून द्या म्हणतीये. पप्पा म्हणले कुणाला? ती म्हणती मला आणि जय बाप्पाला ऊस पाहिजे म्हणते. जय बाप्पाला ऊस द्यायचंय. बघा. शुभप्रभात माऊ,
शुभ
जय श्रीराम. हो, जय श्रीराम, जय हनुमान. कुणाला पाहिजे ऊस?
मला.
आणि देव बाप्पाला. आणि पप्पाने कामाला नाही जायचं? भाडे आहेत ना पप्पाला, नाही जायचं? काल किती रडत होती माहिती आहे का?
हम्म.
म्हणलं पप्पाला भाडं आहे ग. नाही.
होय मग? रडत होती तू काल? हा, रडत होती?
आमच्या सुंदरीची कसं ग बाळा? हा हा, हाताने हाताने कसं करायचं असं.
कसं करते कसं?
गाईज बघा अद्विकाचे केस किती वाढलेत आणि किती किती ती केसांना असं करते. क्युटी क्युटी म्हणजे क्युटी क्युटी आहे ही. Mehandi बघा अद्विकाची किती काळी झाली काल लावलेली. बघा ती दाखव. आ मागून होई बापले. आज काय घ्यायच्या बांगड्या? हम्म, ताईला, माऊला, मम्मीला बांगड्या.
आईला नाही.
आईला नाही का ग?
नाही.
आईने तुला चप्पल घेतली ना काल? चप्पल घेऊन आली आई बरोबर जाऊन. आईला बांगड्या नाही म्हणती का?
बांगड्या.
हम्म, बांगड्या हे मतलबी आहे हे.
आईला बांगड्या.
अद्विका केस वाढवतीये ड्रायरनी. वल्ले केस. इधर देखो, इधर देखो. वरती बघ, वरती बघ, वरती बघ, वरती बघ. गोदड्या गोदड्या ढमड्या.
ए पिल्या, फिरायला यायचं का?
तर अद्विका चालली.
चल. अयो, लय मोठे बिस्किट आणले बाबा आता, चॉकलेट बिस्किट.
आदू
हा होय.
इकडं बघ ना, चालली फिरायला. बघा उद्या संक्रांत आहे, तर आज आमच्याकडे असे खण घेतले जातात. आईचे, माझे आणि तुळशीचे खण घेतलेत पाच पाच पाच. काय घेतलंय माऊ आईने?
खण घेतले धर.
काय घेतलं माऊ? जे बाप्पा घे, गंध लाव, गंध लाव. ते बघ आई गंध लावतात. ह्या खणवाल्या मावशी आहे, प्रत्येक वर्षी ह्याच येतात खण घेऊन इथे सर्वांसाठी. अद्विकाला गंध लावला खणवाल्या मावशींनी, जय बाप्पा केला.
छान आले दुसरी चप्पल घालून.
बहिणीची सून हा.
बघा सगळे जमले खण घ्यायला. खाल्ला आटोळी खाली टाकली होती बी, आता किचन ओट्यावर नेऊन ठेवली. गुड गर्ल. झोपा आता, चला.
झोप मम्मी, जवळ खाली.
नको ती पोटाला मारते. ऍड करायला तिखट लागते भोगीची भाजी.
तिकड नाही, छान झाली उलट.
भोगीची भाजी आहे,
भोगीचे नाही, मिक्स व्हेज.
भोगीची भाजी म्हणतात त्याला. आज भोगी आहे ना. ते तीळ लावलेली भाकरी.
भांडे घासावं लागतील म्हणून. भांडे.
भांडे घासावं लागतील म्हणून मम्मी म्हणली सर्व एकाच ताटात जेवा.
हम्म मग एवढे मोठे भांडे घासले मी.
आळशी मम्मी.
हा आळशी.
बिलकुल नाही.
बिलकुल बिलकुल बिलकुल
नाही. नाही. नाही.
ए मारू नको ग.
बिलकुल हा.
बिलकुल नाही.
हा. हा.
नाही.
बिलकुल
हा.
नाही.
ते फक्त बिलकुल म्हणते, बिलकुल
नाही.
बिलकुल.
बिलकुल.
नाही.
फ्लिपकार्टवरून पार्सल मागवलं होतं.
तू पण करते.
पप्पानी काय मागवलं होतं आता बघूया. बघू बघू काय मागवलं.
अरे अरे, पाय फसला काय? नीट बस की. हम्म, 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 हम्म.
असं हालत आहे काय?
अरे कागदच निघाला रे. आ आहे आहे.
काय मागवलं पप्पानी?
माईक.
माईक मागवलेत पप्पानी. <laughs> कुणासाठी मागवलाय माईक? तुम्हाला देत नाही ना मी, तुला बोलणार नाही.
देऊ नको तर देऊ नको,
नाही बोलत मग मी.
बोलत नको तर बोलत नको.
नको बोलू ना. नाही देणार ना तुम्हाला?
मम्मी माझी मग.
दे ना मला फटाका फोलायला. घेऊ मी?
मी तर मावची सर्व फटाके फोडते.
गावाकडून मावशी आले, आईच्या बारक्या बहीण. त्यांचे चालले भांडणं. एक म्हणते तू घाल, एक म्हणते तू घाल.
असं उलट उलट होतंय तसं असं कर, हं, असं कर.
दाबेव चांगलं. चला.
बोलो चिव बाप्पाला. कुणाला हाणायला आणली काठी बापूने? तुला तुला नाही, माऊला हाणायला काठी आणली बापूने.
मला दे ना दोन.
किती Mehandi लावती तू बघ, तू दोन दोन हाताला Mehandi लावून बसली आहे, मागून पुढून.
आपल्या आईच्या काढच्या. मग कंबळ काढे, कंबळ कंबळ काढले आई.
आता आईला Mehandi काढायची, एका हाताला झाली आईच्या Mehandi. ताईच्या माझ्या एकाच हाताला पुढूनच झाली. ताई झोपी गेली माझी. माझ्या ताईला ओरडतो आम्ही म्हणून माझी ताई शांत होऊन जाते. तू माकडे
हा ग, तू लय शायनिंग करायला लागलीस आता.
मला केलं.
ए, वर नाही, वर नाही, बापूकडचा वर.
नाही. काठी कुणी आणली?
इकडे इकडे.
बापूने आणली का बरोबर?
काठी कुणी आणली?
मोठी काठी आणली बरं का.
काठी कुणी आणली?
कुणी आणली काठी? कुणाला मारायला? हा हा,
हाड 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 आला मारायला हाड. कशाला घाबरत नाही, काय नाही.
कुणाला मारायला आणली?
हाड हाड नाही म्हणत, जाईल
आले.
कुठला आली?
लांब जाईल, लांब जाईल, हाड हाड म्हण.
कुठला आलंय? कुठं आलंय?
ए माऊ
हल
गेलं.
गेलं.
बघ ना, बाप्पू काय म्हणतायत, माऊला मारायला काठी आणली म्हणतायत.
गेलं का?
पडशील मोर इकडे.
बाप्पू म्हणतायत माऊला मारायला काठी आणली.
आला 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 आला
तुला
ए पोरी
आला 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 आला.
मारायला काठी आणली म्हणा आता.
ते बघ.
इकडे इकडे.
मला दे ना.
नाही.
भाऊ इकडे.
येतच नाही.
अद्विका बाप्पूच्या हातावर Mehandi काढती, आजोबांच्या हातावर.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे.
कशी काढली बघू बघू बघू. किती निघली? निघली का? हं?
छान.
नाही
नाही निघली.
निघली. बघू तिथं गोल करते मी.
थांब ना.
मी गोल काढते ना.
थांब ना.
नाही.
येत नाही आईला आहे की नाही मग?
<gasps> अयो हे क्रेश ओढली तर कशी नाचते ती.
मी तुझ्या हातावर करतो इकडे.
मी खाल्ली नाही रे.
अले नीट काढली नाही ले. काय झालं ले मग?
पुचून खाला.
आ काय झालं ले?
लावा कपड्याला लावा. काय राडा चाललाय आजी ना त्याचा.
पांढरे कपडे.
काय राडा चाललाय आजी ना त्याचा.
गद्या
काय आता काका येणार आहेत आता.
अगं पिळू नको नको.
खाली वरती हातावर आलं का बघू, तुझ्या हातावर आलं का नाही.
आलं.
आले.
अच्छा कचा कच केलं होतं?
कसं केलं होतं तू?
कसं केलं होतं तू?
तू कसं केलं तर मला दाखव ना.
अच्छा केलं तर
उद्या आपल्या दोघीचा काढायचा.
काय अडकलं होतं का दातात? काय अडकलं होतं मग?
काही नाही.
असं कशाला केलं होतं?
उद्या फेटा बांधून काढायचा ना बाई आपला. हं? छान काढायचा, छान मेकअप करायचा, फेटा बांधायचा.
दुकानात जायचं, काम करायचं.
<laughs> दवाखान्यात
काम करायचं आहे का?
दवाखान्यात कशाला जायचं?
चालली नाही रे.
हम्म तुला येतच नाही रे.
नीट काढीतच नाही तू ग. मा- मांडी घालून बसू देऊ. पाय पाय दुखायला लागला.
कटाळा आलाय लय. ते काय लावलं पॅन्टीला?
हे काय कुत्रीने
कायच?
हिने आता लावलंय.
मेहंदीच.
धर. हम्म.
हा हा ना.
बरिले का कपडे? बरिले कपडे
भरू दे. हम्म.
भरून दे. हाय हाय धुवायला हाय ना. ए
माऊ धुतं ना आमचं बाळ धुतं कपडे, लय शहाणं आहे आमचं बाई.
हा लय गोड धाडणं गोडाची
धुतं ना बाळा? मग
तोंड का.
काय गोड आहे माझी मा चिव, माझी लय गोड आहे. माझी चिव लय गोड आहे. असलं झाडां गोडा
आपण मग
कुठे गेलती माऊ?
फिरायला.
कुठं?
गाडीवर
गाडीवर गेलती, पण कुठं गेलती फिरायला?
शक्ती बघ तिला.
रुपीनगरला
रुपयाने गेला.
रुपीनगरला
रुपयाने गेला.
नुपे नगरला तुमच्या का बापाचं
खलं.
गाडीवर गेलतो आम्ही.
गठडत होतं का?
तुला नाही नेलं.
<laughs> दीदीला बी नाही नेलं आपण आई, आहे नाही?
मला नाही नेलं बाई. मी आता उद्या नेईन का तुम्हाला? मी नेलं का तुला बांगड्या भरायला नेलं का?
काढती आणि पुसती मेहंदी का? ए चादरला बेडशीटचे डाग निघत नाही ना ग.
चादर नको पुसू. हाताला हाताला पुसायला हाताला.
असा गोल करायचा इथं इथं असा गोल असा करायचा, मग त्याला टिपके मारायचे, गोल काढायचा इथं एक असा गोल काढ.
नाही, मी करायला नाही.
नीट करा येतच नाही तुला आणि काय.
मी काढतो गोल कसा बघा. मला दे, मला दे ना, मला दे ना, मी गोल काढतो.
बपूल दे. बप ए ए तसलं काय.
<laughs>
बाई आली ना
अंगावर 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 अंगावर.
आपली, बाई आली ना.
हम्म.
हे घातल्या असत्या बांगड्या तर बरं झालं असतं, पण जाऊन दे आता काय.
Mehandi प्रोग्राम चालू आहे संक्रांतीचा.
नाव काढते.
माऊ
बारीक बारीक काढायचं, बारीक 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 सोडायचं.
माऊ खूप छान Mehandi काढतीये.
भाऊ कोण द्यायला तुम्हाला?
माऊनी आजी आजोबाचे हात रंगवले आज.
कुठे एक नाही टिपक काढा मौनी.
काढती लाईन आणि मिटवती.
पुसून काढ.
कुणी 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 केली तशी टोपी? अयो नीट करून दिली माऊनी टोपी बप्पूची.
केलं गे
कुणी करून दिली बाबू टोपी नीट?
माऊने नीट केली आहे की नाही?
कशी घातली होती बप्पूनी? वाकडी घातली होती का? ए
दादा पाणक्याची
कशी कशी घातली होती बाळा?
बप्पूनी टोपी कशी घातली होती?
अशी घातली होती, अशी अशी
ती परत चढती वर.
आलं.
कशी घातली होती?
टोपी वाकडी घातली की वर चढतय.
हलू नको ते आधीच येत नाही तिला. आता हल्ल्यावर
नीट करून देती का तू?
नीट करत बाळ आमचं. ओके ओके ना, ओके ओके. हॅलो, तुला पकडू का?
माऊनी घातली बप्पूची टोपी. कशी दिसती कमेंट करून सांगा.
ओके दिसते ना? ओके दिसते ना?
अद्विका कशी दिसती?
ओके दीदी.
ओके दिसती मग.
ओके दिसती? मन मित्रांना मन मित्रांनो कमेंट करून सांगा मी कशी दिसते. शुभरात्री बाळा.
जय श्रीराम, जय हनुमान.
हे उघडच नाही.
हा, राहू दे. जय हनुमान.
हनुमान.
उद्या भेटू.
उद्या भेटू.
आजची मस्ती खूप झाली. <laughs> खूप Mehandi काढली आज बप्पूच्या हातावर, हा ना? बाय.
माझा आता बोल.
हम्म, बाय कर आता.
बाय.
उद्याच्याला भेटू.
उद्या त्याला भेटू.
Bye bye.
Bye bye. माझा चुकी.